पंतप्रधान नरेंद्र मोदी तीन दिवस ब्रिटन दौऱ्यावर, ब्रिटनच्या संसदेला आज संबोधित करणार. रेल्वेच्या प्रवासी आरक्षण सुधारणांअंतर्गत तिकीट आरक्षणाची खास सुविधा आजपासून सुरू. देशातलं औद्योगिक उत्पादन वाढलं, मात्र किरकोळ चलन फुगवट्याच्या दरातही सलग दुसऱ्या महिन्यात वाढ. आर्थिक सुधारणांना गती दिल्यानं भारताचा विकास दर वाढता राहणार असल्याचा फिच या वित्तीय संस्थेचा अहवाल. सोन्याच्या किमतीत काहीशी घट झाल्यानं जुलै ते सप्टेंबर दरम्यान सोन्याच्या मागणीत तेरा टक्क्यांनी वाढ. दीपावलीतला आजचा बलिप्रतिपदेचा दिवस राज्यात सर्वत्र दीपावली पाडवा म्हणून साजरा. आणि चीन खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालचा उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश. आमच्या सर्व प्रेक्षकांना बलिप्रतिपदेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी पाच दिवसांच्या ब्रिटन आणि तुर्कस्तानच्या दौऱ्यावर असून ते आज दुपारी लंडन इथं पोहोचले. लंडनमध्ये त्यांना काही वेळापूर्वीच गार्ड ऑफ ऑनरनं सन्मानित करण्यात आलं. तत्पूर्वी ब्रिटनचे पंतप्रधान डेव्हिड कॅमेरून यांनी नरेंद्र मोदी यांचं औपचारिक स्वागत केलं. ब्रिटन दौऱ्याच्या आजच्या पहिल्या दिवशी पंतप्रधान ब्रिटिश संसदेला संबोधित करतील. ब्रिटनच्या संसदेला संबोधित करणारे ते पहिले भारतीय पंतप्रधान आहेत. ब्रिटनच्या महाराणी एलिझाबेथ द्वितीय यांचीही पंतप्रधान भेट घेणार आहेत. या दौऱ्यात नरेंद्र मोदी ब्रिटनचे पंतप्रधान डेव्हिड कॅमेरून यांच्याशी द्विपक्षीय मुद्द्यावर चर्चा करतील. जगातल्या सर्वात जुन्या आणि सर्वात मोठ्या लोकशाही असलेल्या दोन राष्ट्रप्रमुखांमध्ये दहशतवाद, गुंतवणूक, उद्योग, सुरक्षा, स्वच्छ ऊर्जा अशा विविध विषयांवर चर्चा अपेक्षित आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लंडनमधल्या निवासस्थान स्मारकाचा लोकार्पण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रिपाई अध्यक्ष रामदास आठवले आदी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात पंतप्रधान जी वीस परिषदेत सहभागी होतील. तीन दिवसांच्या ब्रिटन दौऱ्यानंतर पंतप्रधान तुर्कस्तानला रवाना होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या ब्रिटन आणि तुर्कस्तानच्या दौऱ्यावर आहेत. द्विपक्षीय आर्थिक संबंध मजबूत करण्याबरोबरच संरक्षण आणि इतर महत्त्वपूर्ण क्षेत्रात सहकार्य वृद्धिंगत होणं अपेक्षित आहे. आंतरराष्ट्रीय राजकीय घडामोडींचे विश्लेषक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी दूरदर्शनशी बोलताना पंतप्रधानांच्या या दौऱ्याविषयी विस्तृत विवेचन केलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तीन दिवसांची इंग्लंड भेट ही आर्थिक, सामरिक व राजकीय दृष्ट्या अतिशय महत्त्वपूर्ण अशा स्वरूपाची भेट आहे. या भेटीदरम्यान भारत आणि इंग्लंड यांच्या दरम्यान अठरा अब्ज डॉलर्सचे संरक्षण, ऊर्जा, पर्यावरण रक्षण यासारख्या विविध क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण करार होणार आहेत. या भेटीमागचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे इंग्लंडचं तंत्रज्ञान, इंग्लंडकडे असलेला पैसा, भांडवल, त्याचबरोबर इंग्लंडमध्ये स्थायिक झालेल्या भारतीयांकडे असलेलं भांडवल आणि त्यांच्याकडचं तंत्रज्ञान हे सगळं भारताला make in India, digital India, clean India यासारख्या महत्वाकांक्षी प्रकल्पांसाठी आवश्यक असल्याने या भेटीमागचा मुख्य उद्देश हा इंग्लंडकडनं भांडवल आकर्षित करणं, ज्याला आपण परकीय गुंतवणूक असं म्हणतो, हे आकर्षित करणं हा एक अतिशय महत्त्वाचा या स्वरूपाचा उद्देश आहे. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे इंग्लंडच्या संसदेला देखील ऍड्रेस करणार आहेत आणि ते पहिले भारतीय असणार आहेत की जे इंग्लंडच्या संसदेला या स्वरूपाने ऍड्रेस करतील. तुर्कस्तानमध्ये शनिवार, रविवार आणि सोमवार या दोन दिवशी जी ट्वेंटी या देशांची बैठक आहे, त्या बैठकीला ते उपस्थित राहणार आहेत. दोन हजार सहा पासनं भारत आणि युरोपियन महासंघ यांच्यामध्ये मुक्त व्यापार क्षेत्र निर्माण करण्यासाठी महत्वपूर्ण बोलणी चालू आहेत, पण त्याच्यामध्ये प्रगती येत नाहीये. या इंग्लंडच्या दौऱ्यानंतर भारत व युरोपियन महासंघ यांच्यातील मुक्त व्यापार क्षेत्र निर्माण करण्याचं स्वप्न साकार होईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही.
रेल्वे मंत्रालयानं संगणकीकृत प्रवासी आरक्षण प्रणालीत केलेल्या सुधारणांची अंमलबजावणी आजपासून होत आहे. या प्रणालीत प्रवाशांना तिकीट आरक्षणाची अधिकची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामध्ये आरक्षण तक्ता तयार झाल्यानंतरही प्रवाशांना आरक्षण खिडकीवरून तसंच इंटरनेटच्या माध्यमातून तिकीट खरेदी करता येईल. आरक्षण तक्ता तयार झाल्यापासून प्रत्यक्ष रेल्वे स्थानकातून गाडी सुटण्याच्या कालावधीपर्यंत प्रवाशांना आरक्षित तिकीट काढण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामुळे प्रवाशांना आपल्या प्रवासाचं नियोजन करणं सुलभ होणार आहे. त्याचप्रमाणे आरक्षित तिकीट रद्द होण्याची शक्यता लक्षात घेऊन देण्यात आलेलं तिकीट तसंच प्रतीक्षा यादीतील प्रवाशांना रेल्वे सुटण्याच्या काही क्षण अगोदरपर्यंत तिकीट रद्द करता येणार आहे. रेल्वे सुटण्याच्या काही मिनिटांआधी अंतिम तक्ता तयार होईल, त्यामुळे ऐनवेळी रिक्त होणाऱ्या जागा प्रवाशांना उपलब्ध होऊन रेल्वे आरक्षणात पारदर्शकता येईल. आरक्षण रद्द करण्याबाबतचे नवे दरही आजपासून लागू होत आहेत. त्यामुळे द्वितीय श्रेणी शयनयानाचं आरक्षण रद्द केल्यास तिकीट दरात याआधी होणारी प्रतिप्रवासी साठ रुपये कपात आता एकशे वीस रुपये करण्यात आली आहे. तर वातानुकूलित द्वितीय श्रेणीचं तिकीट रद्द केल्यावर आता शंभर ऐवजी दोनशे रुपये कपात होणार आहे. डाळी, कडधान्य आणि इतर अन्नपदार्थ महागल्यानं किरकोळ चलन फुगवट्याच्या दरात सलग दुसऱ्या महिन्यात पाच टक्क्यांनी वाढ झाली आहे. केंद्र सरकारनं प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीतून ही माहिती स्पष्ट होते. सप्टेंबर महिन्यात ग्राहक मूल्य निर्देशांकावर आधारित चलन फुगवट्याचा दर चार पूर्णांक एक्केचाळीस टक्के होता, तर ऑक्टोबर महिन्यात हाच दर चार पूर्णांक बासष्ट टक्के इतका होता. सप्टेंबर महिन्यातल्या औद्योगिक उत्पादनाचा दर तीन पूर्णांक सहा टक्के इतका होता. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात हाच दर दोन पूर्णांक सहा टक्के असल्याची नोंद ह्या आकडेवारीत आहे.
भारतानं आर्थिक सुधारणांचा आपला कार्यक्रम गतिमान ठेवला असून यावर्षी तो साडेसात टक्के विकास दर गाठू शकेल असं फिच या वित्तीय संस्थेनं आपल्या अहवालात म्हटलं आहे. दोन हजार सोळा सतरा या आर्थिक वर्षात भारताचा विकास दर आठ टक्क्यांपर्यंत पोहोचेल असंही हा अहवाल म्हणतो. जवळपास पंधरा व्यापार क्षेत्रांमध्ये परदेशी थेट गुंतवणुकीसंबंधीचे नियम केंद्र सरकारनं शिथिल केले असल्यानं आर्थिक सुधारणा कार्यक्रमाला बळ लाभलं असून गुंतवणुकीला पोषक वातावरण तयार झालं आहे. अर्थातच या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून भविष्यात सकल देशांतर्गत उत्पादनात लक्षणीय वाढ होण्याची दाट शक्यता आहे असंही या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. सोन्याच्या किमतीत काहीशी घट झाल्यानं यावर्षी जुलै ते सप्टेंबर या तीन महिन्यात सोन्याच्या मागणीत तेरा टक्क्यांनी वाढ झाली असून ती आता दोनशे अडुसष्ट टनांवर पोहोचली आहे. जागतिक सुवर्ण परिषदेचे भारताचे व्यवस्थापकीय संचालक सोमसुंदरम यांनी आज मुंबईत एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. मागच्या वर्षी जुलै ते सप्टेंबर या तिमाहीत सोन्याची मागणी दोनशे अडतीस टन एवढी होती. सोन्याप्रमाणेच याच कालावधीत दागिन्यांच्या मागणीतही पंधरा टक्क्यांनी वाढ झाली असून ती आता दोनशे अकरा टनांवर पोहोचली आहे. गेल्या वर्षी याच कालावधीत ही मागणी एकशे चौऱ्याऐंशी टन होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच जाहीर केलेल्या सुवर्ण योजनेलाही लोकांकडून उत्तम प्रतिसाद मिळत आहे असंही सोमसुंदरम यांनी या पत्रकात म्हटलं आहे. दीपावलीचा आजचा दिवस अर्थात बलिप्रतिपदा महाराष्ट्रात दीपावली पाडवा म्हणून साजरा केला जातो. हा दिवस पती पत्नीच्या नात्यातील बंध अधिक दृढ करतो. गुजरात आणि हरियाणामध्ये आज नवीन वर्षाचा प्रारंभ होतो. उत्तर भारतात अनेक ठिकाणी गोवर्धन पूजा साजरी करून अन्नकोट केला जातो. याच दिवशी इंद्राच्या रागापासून गोकुळवासियांचं रक्षण करण्यासाठी भगवान श्रीकृष्णानं गोवर्धन पर्वत करंगळीवर उचलला होता अशी ही कथा आहे. दीपावली आणि नूतन वर्ष पाडव्याच्या पर्वणीचा लाभ घेत तसंच सलग लागून आलेल्या सुट्ट्यांमुळे शिर्डी इथं श्री साईबाबांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. आज पाडव्यानिमित्त साईबाबांची विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. हवामान बदलाविषयीची भारताची भूमिका जगासमोर मांडण्यासाठी केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते आज पुण्यात W W W dot just climate action dot org या संकेतस्थळाचं उद्घाटन झालं. स्वच्छ भारत स्वच्छ पर्यावरण याबाबत भारतानं जे लक्ष ठेवलं आहे त्याची माहितीही या संकेतस्थळावर मिळणार आहे असं जावडेकर यांनी सांगितलं. तसंच सध्या हवामानामध्ये होणारे बदल यावर अभ्यास करण्यासाठी पुढच्या वर्षी पॅरिसमध्ये पंचवीसावं जागतिक संमेलन भरणार आहे. या संमेलनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह एकशे वीस देशांचे राष्ट्रप्रमुख उपस्थित राहणार आहेत असंही जावडेकर यांनी सांगितलं.
चीनमधल्या फुझोहू इथं सुरू असलेल्या चीन खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत अव्वल मानांकित भारताच्या सायना नेहवालनं उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. आज झालेल्या सामन्यात सायनानं मलेशियाच्या बिगर मानांकित जिंग यी टी हिचा एकवीस दहा, एकोणीस एकवीस आणि एकवीस एकोणीस असा पराभव केला. भारताच्या पी व्ही सिंधूला मात्र उपउपांत्यपूर्व फेरीत पराभवाचा सामना करावा लागला. आज झालेल्या सामन्यात चीनच्या शियान वांगनं सिंधूचा अठरा एकवीस, एकवीस अठरा, एकवीस सोळा असा पराभव केला. आणि आता पाहूया हवामान वृत्त. गेल्या चोवीस तासात विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय, तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये: मुंबई कमाल सदोतीस, किमान तेवीस, नागपूर बत्तीस अठरा, पुणे तेहतीस सोळा, औरंगाबाद बत्तीस अठरा, नाशिक बत्तीस पंधरा, कोल्हापूर बत्तीस एकोणीस, रत्नागिरी सदतीस बावीस, सोलापूर पस्तीस एकोणीस आणि अमरावती कमाल एकतीस, किमान एकोणीस अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी तीन दिवस ब्रिटन दौऱ्यावर, ब्रिटनच्या संसदेला आज संबोधित करणार. रेल्वेच्या प्रवासी आरक्षण सुधारणांअंतर्गत तिकीट आरक्षणाची खास सुविधा आजपासून सुरू. देशातलं औद्योगिक उत्पादन वाढलं, मात्र किरकोळ चलन फुगवट्याच्या दरातही सलग दुसऱ्या महिन्यात वाढ. आर्थिक सुधारणांना गती दिल्यानं भारताचा विकास दर वाढता राहणार असल्याचा फिच या वित्तीय संस्थेचा अहवाल. सोन्याच्या किमतीत काहीशी घट झाल्यानं जुलै ते सप्टेंबर दरम्यान सोन्याच्या मागणीत तेरा टक्क्यांनी वाढ. दीपावलीतला आजचा बलिप्रतिपदेचा दिवस राज्यात सर्वत्र दीपावली पाडवा म्हणून साजरा. आणि चीन खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालचा उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज बलिप्रतिपदा. दिवाळीच्या निमित्तानं सुरेल गप्पा करण्यासाठी आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात गायिका डॉक्टर नेहा राजपाल यांना निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.